नमस्कार मित्रांनो, आज मी काय बोलणार आहे? आज मी बोलणार आहे आपले सेक्युलर विचार. सेक्युलर मुंबई चॅनलवर तुम्ही आहे. सेक्युलर चॅनलवर सेक्युलर विचारांचा देवाणघेवाण करा. सेक्युलर चॅनलचे विचार लोकांपर्यंत पोहोचवा. सेक्युलर विचारांची देवाणघेवाण करा. लोकांना आपल्या चॅनलच्या बारेमध्ये सांगा. लोकांना याच्याबद्दल तुम्ही माहिती द्या. लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि लोकांना सांगा की सेक्युलर चॅनल हा सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि असेच आमचे व्हिडिओ बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता मी काय बोलणार आहे, माझ्या आई आता एकनाथ महाराजांची हिस्टोरी सांगणार आहे. एकनाथ महाराजांनी काय काय केलं आणि कुठे राहत होते आणि ते कसे होते, आई सांग.
एकनाथ महाराज पैठणचे राहणेवाले होते आणि त्यांचं काय काम होतं, विठ्ठलाची भक्ती करा. सकाळी आंघोळीला जायचं पाचला नदीवर आणि मग ते आंघोळी करायला जायचे, नंतर विठ्ठलाची भक्ती करायची. एक दिवस गावातल्या सावकाराला आवडलं नाही, त्यांनी एक पान खाणारा माणूस उभा केला आणि त्यांनी सांगितलं, सकाळी सहा वाजता एकनाथ आंघोळ करून आला की त्याच्या अंगावर थुकायचं झाडावर बसून, आणि कसे जाते ने नियमाने पूजा कराय विठ्ठलाची ते बघू आपण. मग ते आंघोळ करून आले की ते पान खाऊन थुकायचं, ते माणूस आंघोळ करून आले की पान खाऊन थुकायचा. असं लय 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 झालं. त्यांचा वेळ गेला पूजेचा, त्यांच्या आंघोळी करून करून थकवा आला त्यांना, पण त्या माणसाला रागवले नाही. ते माणसाचे एक दे खाऊन खाऊन त्याचा तोंड भाजला आणि त्याला चक्कर येऊन खाली पडला आणि एकनाथ महाराजांचे पाय धरले आणि एकनाथ महाराजांना सांगितलं, बा मला लोकांनी भाड्याने ठेव दिलं होतं काम, तुझ्यावर थुकायचं, मला माफ कर. विठ्ठल महाराज विठ्ठलाच्या नामाने एकनाथ महाराज बोलले, मी सगळ्यांना माफ करतो, मग मला काय राग रोष नाही आहे. माझं पन्न पुरं झालं, एकशे एक आंघोळी झाली माझी सकल धरून बारा वाजस्तवर मला एक चांगलं वाटलं. माझी एकशे एक आंघोळी झाली. मी रोज एकदाच करत होतो, पण आज माझ्या एकशे एक आंघोळी झाली. एकशे एक बार तू थुकला माझ्या अंगावर, मला राग रोष नाही आहे, मी तुला माफ केला.
आ आज आजच्या मित्रांनो, आता माझ्या आईकडून तुम्ही एकनाथ महाराजांचे विचार ऐकले असतील आणि एकनाथ महाराजांनी काय काय केलं हे सांगितलेलं माझ्या आईने.
असं एकनाथ महाराजांनी.
आता बघा, हे सेक्युलर विचार आहेत आपले की दुसऱ्यांवर प्रेम करा आणि दुसऱ्यांना आपल्या मायामध्ये घ्या. आता हेच विचार आपल्याला आपण तुम्ही सदियोपासून आलेले आहेत. जसे आपले भगवान येशूनी सांगितलेलं होतं देवानी, आणि नंतर बुद्धांनी, गौतम बुद्धांनी सांगितलेलं होतं, नंतर महात्मा गांधींनी सांगितलेलं होतं.
हां, एकनाथ महाराज कोणाला रागवत नव्हते.
हे असे विचार जे आहेत ते सेक्युलर विचार आहेत. म्हणजे लोकांवर प्रेम करा, लोकांना आपण देवाच्या प्रती प पराभूत करा. लोकांना सांगा की देव पण आपल्याला हेच सांगतो की दुनियामध्ये माफी ही सगळ्यात मोठी चीज आहे आणि ही चीज आपल्याला लोकांपर्यंत पोचवायची. हे सेक्युलर मा मुंबईचा चॅनलचा विचार आहे. तुम्ही लोकांना सांगा आणि हे चॅनल आपले शेअर करा.
लोकांना सबस्क्राईब करायला बोला आणि या चॅनलची बेलचं बटन दाबा.
हां.
आमचे विचार आवडले असतील तर लोकांना सांगा.
हां, आणि लाईट करा.
नमस्कार.